जालना जिल्हा परिषदेने दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये सर्व जिल्हा परिषद शाळेला जिल्ह्यातील सी सी टी व्ही camera बसवण्याचा निर्णय घेतला. या कॅमेरा बसवण्याकरता दोन कोटी नव्याण्णव लाख सेहेचाळीस हजार रुपयाचे टेंडर काढण्यात आले. ते टेंडर परभणी येथील श्री स्वामी समर्थ एंटरप्रायजेस या संस्थेने घेतलं व ते त्यांनी घनसावंगी तालुक्यातील नवनाथ वाघमारे या व्यक्तीला टेंडरचं काम करण्याकरता दिलं. या असता यांनी पूर्ण निकृष्ट दर्जाचं दर्जाचं काम या संस्थेने केलेलं आहे. सी सी टी व्ही असतील, एल सी डी असन, तिचे पॉवर बॅटरी असन, सर्व कॅमेरे असतील, केबल असन, हे सर्व निकृष्ट दर्जाची वस्तू वापरल्या व जास्तीचं बिल काढून सनी शिक्षण अधिकारी यांना संगनमत करून सनी यांच्यामार्फत हे बिल पा पास करून घेतले. याकरता मी शिव मॅडम यांना निवेदन दिलं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं सांगितलं, कारण की ही संस्था श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिस परभणी यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना काळ्या यादीत टाकावं. यांच्या माध्यमातून ज्यांनी या टेंडरचं काम केलं.